हातकणंगले लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार इचलकरंजीत झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत करण्यात आला. इंडिया आघाडीचा उमेदवार लवकर जाहीर करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांची लवकरच भेट घेण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचा उमेदवार जाहीर करावा या मागणीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील आघाडीच्या घटक पक्षांच्या प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीनंतर प्रमुखांनी पत्रकारांशी संवाद साधला. शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, महादेव गौड यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचाच उमेदवार असावा अशी आग्रहाची मागणी केली. तरीही इंडिया आघाडी जो उमेदवार देईल त्यांच्या पाठीशी ठामपणे राहून त्यांना निवडून आणणं, इंडिया आघाडीला हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चांगलं वातावरण असल्यानं ते मतपेटीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणं आणि महायुतीचा उमेदवार पराभूत करण्यासाठी ताकदीनं कामाला लागण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. आमदार आवाडे यांनी कृष्णा पाणी योजनेची जलवाहिनी बदलण्यावरून केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला. विविध वक्तव्य करून आमदार आवाडे जनतेची दिशाभूल करतायत असं सागर चाळके आणि शशांक बावचकर यांनी स्पष्ट केलं.
आणि अदृश्य शक्तीचा ज्यावेळी ते उल्लेख करतात त्यावेळी हा विषय हा अंधश्रद्धेकडे जाणार आहे. त्यामुळं सगळ्या विज्ञानवादाला खो घालून अदृश्य शक्ती म्हणून त्या ठिकाणी कुठंतरी वेगळ्या बाजूला लोकांना न्यायचे भावनिक पद्धतीनं सुळकूड योजनेबाबत माझी भूमिका काय, मी किती हरकती दाखल केल्या, मी किती सूचना त्या ठिकाणी दिल्या, माझ्या कार्यकर्त्यांनी किती सूचना दिल्या, हे न सांगता केवळ आणि केवळ कृष्णा योजना हाच एकमेव पर्याय आहे, दुसऱ्या पर्यायांची आम्हाला गरज नाही, शुद्ध पेयजल हाच एकमेव पर्याय आहे, त्या ठिकाणी सुळकूडची गरज नाही, हे बिंबवण्याचं काम सातत्यानं आमदार आवाडे साहेब या ठिकाणी करतायत.
कोण अदृश्य शक्ती सांगा, आम्ही सगळी मिळून जाऊया. कोण अदृश्य शक्ती तुमचं काम अडवा लागल्या आणि त्यांचं नाव सांगा, सगळेजण मिळून जाऊया की कुठं जायचं सांगा. कुठं अदृश्य शक्ती आहे, कुठं इचलकरंजीत राहत्या का, कुठं बाहेर राहत्या का, मुंबईत राहत्या, कुठं राहत्या, त्यांच्याकडे आपण सगळे मिळून जाऊया.
राज्यात आणि देशात महायुतीची सत्ता असतानाही आमदार आवाडे यांच्याकडून कामं होत नाहीत म्हणून प्रशासन आणि अदृश्य शक्तीवर खापर फोडत असल्याचा आरोपही चाळके यांनी केला. यावेळी संजय कांबळे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे, उदयसिंग पाटील, इक्बाल कलावंत, सदा मलाबादे, राजू आलासे, भूषण माने उपस्थित होते.